नमस्कार, बघितलं ना किती छान आणि मस्त अगदी कुरकुरीत झालेले आहे बटाट्याचे चिप्ससुद्धा आणि किससुद्धा. यासाठी मी वेगळा असा बटाटा वापरलेला नाही. भाजीसाठी जो रेग्युलर बटाटा आपण घरी आणतो त्यातीलच मोठाले बटाटे निवडले आणि त्यापासूनच हे चिप्स आणि बटाट्याचा किस केला. हा किस करण्यासाठी वेगळी किसनीसुद्धा नाही, चिप्स करायच्या किसनीपासूनच हा किस मी करून घेतलेला आहे. ही रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. हे बघा, या चार बटाट्यापासूनच तेवढा किस आणि तेवढे चिप्स मी करून घेणार आहे. आणि भाजीसाठी जे बटाटे होते त्यातलेच मोठाले घेतले. आता हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर याची साल काढून घेते. साल काढल्यानंतर हे बटाटे पाण्यात टाकून द्यायचे, त्यामुळं काळे पडणार नाही. आणि बटाटे निवडत असताना असे कडक पाहून घ्यायचे, मऊ पडलेला नरम बटाटा घ्यायचा नाही, त्यामुळं चिप्स आणि किस जो आहे तो छान असा कुरकुरीत होणार नाही. असा कडक बघून घ्यायचा. हे बघा, पाण्यातला साल काढलेला बटाटासुद्धा एकदम कडक आहे, मऊ बिलकुल नाही आहे दाबल्यानंतर. अशाच पद्धतीने मी चारही बटाट्याची साल काढून घेतली. आता आपल्याला याचे चिप्स करायचे आहे आणि चिप्स करून ते पाण्यातच टाकायचे. याचा किससुद्धा चिप्सच्याच किसणीने मी करून घेणार आहे. बघा, अशी किसणी, यापासूनच किससुद्धा आणि चिप्ससुद्धा करणार आहे. हे बघा, बाउलमध्ये पाणी घेतले, त्यावरती किसणी ठेवून द्यायची आणि चिप्स करून घ्यायचे. चिप्स केल्यानंतर ते डायरेक्ट पाण्यात पडेल याची खात्री करायची. आता असे तुम्हाला करता येत नसेल तर एखाद्या ताटात वगैरे पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये चिप्स करून घ्यायचे आणि त्यानंतर या बाउलमध्ये ते टाकून देऊ शकता तुम्ही. आता अशाच पद्धतीने मी चारही बटाट्याचे चिप्स करून घेते. आता तुम्ही म्हणाल चारही बटाट्याचे चिप्स करते तर मग किस केव्हा करणार आहे, सांगते मी पुढं, त्यासाठी प्लीज व्हिडिओ अजून शेवटपर्यंत बघा. हे बघा, चारही बटाट्याचे चिप्स करून घेतले आणि ना जास्त पतले ना जास्त जाड केले, अशा पद्धतीने करून घ्यायचे. आता पाणी बघू शकता तुम्ही, पांढरट पांढरट पाणी दिसू लागले, थोडेसे गढूळ, कारण त्यामध्ये बटाट्याचा स्टार्च आहे. आता आपल्याला दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे नितळ स्वच्छ होईपर्यंत धुवायचे. कदाचित तुम्हाला चार पाण्याने धुवावं लागेल, कदाचित दोन पाण्यातही नितळ होऊ शकतं. हे बघा, या ठिकाणी मी तीन पाण्याने चिप्स धुवून घेतले. त्यानंतर हे पाणी एकदम छान स्वच्छ नितळ झालं. असं नितळ पाणी होईपर्यंत हे बटाट्याचे चिप्स पाण्याने धुवून घ्यायचे. आता यापासून आपल्याला या चिप्सपासून आपल्याला किस तयार करून घ्यायचा आहे. तो कसा, चला तर बघूया. बटाट्याचा किस करून घेण्यासाठी मोठाले चिप्स आपल्याला वापरायचे आहे. यासारखे असे मोठे मोठे चिप्स निवडून घ्यायचे, त्याची गड्डी तयार करायची. अशी नऊ दहा चिप्सची एक गड्डी असे प्रत मोठाले चिप्स घेतले की त्याच्या असं चाकूने काप करून घ्यायचे, लच्छे तयार करून घ्यायचे. म्हणजे किसनी नसली आपल्याकडे असा किस करण्यासाठी तरीसुद्धा आपल्याला किस तयार करता येतो. नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने किस तयार करा, चिप्स तयार करा. मुलांना तो आवडतो, मुलांनाच काय लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. आणि यासाठी वेगळा असा विशिष्ट प्रकारचा बटाटा वगैरे आणायची आवश्यकता नाही. घरात जे बटाटा आहे त्यापासूनच हे किस आणि हे चिप्स आपण करणार आहोत. बघू शकता किती छान आणि मस्त मोकळा मोकळा असा किस म्हणा लच्छे म्हणा तयार झालेले आहे. आता हे पाण्यात टाकून द्यायचे, वरती जर ठेवले तर काळे पडू शकता, म्हणून एका मो वेगळ्या डब्यामध्ये मी पाणी घेतलं, त्यामध्ये असे मोकळे करून टाकायचे. अशाच पद्धतीने मी आता जेवढ्या चिप्सचे असा किस तयार करायचा आहे करून घेते.
हे बघा, जेवढ्या चिप्सचे किस तयार करून घ्यायचा होता करून घेतला. आता आपल्याला पुन्हा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण हे पाणी पुन्हा पांढरट दिसू लागले, यात पुन्हा स्टार्च तयार झालेला आहे. यातला जेवढा स्टार्च काढता येईल तेवढा स्टार्च काढून टाकायचा, म्हणजे तळताना छान अशी कुरकुरीत चिप्स आणि कुरकुरीत किस आपल्याला मिळतो. आता मी पुन्हा दोन पाण्याने धुवून घेते आणि एका चाळणीमध्ये निथरायला ठेवून देते. हे बघा, या चाळणीमध्ये मी स्वच्छ धुवून ठेवून दिले. आता याच्यातले एक्स्ट्राचे पाणी जे आहे ते निघून जाते. पाच सहा मिनटं ही चाळणी अशीच ठेवून द्यायची. हे बघा, मोठ्याल्या चिप्सचा आपण किस तयार करून घेतला, पण बटाटा गोल असतो, आजूबाजूला छोटे छोटे चिप्स निघतात, काहीचे तुकडे पडतात, ते चिप्स मात्र तसेच राहिले. तर त्या स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर या चाळणीमध्ये निथरायला ठेवून दिले. हे सुद्धा पाच सहा मिनटं बाजूला ठेवून देऊ. हे बघा, खाली किचन टॉवेल अंथरला, कारण एक्स्ट्राचे पाणी शोषून घेईल. आता हा रुमालसुद्धा त्यावरती टाकून दिला, म्हणजे रुमाल थोडासा ओला होईल, त्यातलं राहिलेलं पाणी खाली किचन टॉवेल शोषून घेईल अशा पद्धतीने. आणि पाच सहा मिनटानंतर यातलं बरंचसं पाणी निघून जातं, पण थोडासा ओलसर राहतो हा किस, त्यासाठी असं रुमालावर पसरून द्यायचा. पूर्ण किस पसरून दिला की त्यानंतर हलक्या हाताने रुमालाच्या दुसऱ्या बाजूने किंवा यावर एक्स्ट्राचा रुमाल टाकूनही तुम्ही पुसून घेऊ शकता. जेवढं शक्य होईल तेवढं असं हलक्या हाताने प्रेस करून पुसून घ्यायचं. नंतर तुम्ही हा हवेमध्ये वाळवून घेऊ शकता फॅनच्या हवेत, पण काळा पडण्याची शक्यता असते म्हणून असं रुमालानेच पुसून घ्यायचं. हे बघा, यातलं बरंचसं पाणी कमी झालेलं आहे, मी रुमालाने पुसून घेतलं. रुमालसुद्धा खाली ओला झालेला आहे, बघू शकता. आता सुकलेला आहे बराचसा. आता आपल्याला याला तळून घ्यायचं आणि हे पुसत असतानाच मी इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून दिलेले होते. तेल बघा अर्ध्या कढईला सुद्धा कमी आहे, कारण तेल वरती येते एकदम. तेल चांगले कडकडीत गरम झाले की फुल गॅसवर असा बटाट्याचा किस तळून घ्यायचा. थोडासा टाकून दिला, त्यावरती बघितलं असेल तुम्ही एकदम फेसवरती येतो, त्यानंतर तो खाली बसतो. त्यानंतर छान असे हलवत राहायचे आणि फुल गॅसवरती या बटाट्याचा किस कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. हे बघा, थोड्याच वेळात एकदम छान आणि मस्त असा कुरकुरीत होतो. आता पांढरा शुभ्र होत नाही, कारण यासाठी आपण स्पेशल असा वेगळा बटाटा वापरलेला नाही आहे. घरचा जो भाजीचा बटाटा आहे तोच वापरला, पण चवमध्ये मात्र बिलकुल फरक पडत नाही, एकदम छान आणि मस्तच चव येते. त्यामुळे तुम्ही नक्की एक वेळा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. अशाच पद्धतीने मी आता सर्व बटाट्याचा किस तळून घेते. हे बघा, या ठिकाणी मी चिप्ससुद्धा छान असे पुसून घेतले किस पुसल्यानंतर, आणि असे पसरून दिलेले होते, एकदम छान आणि मस्त कोरडे झालेले आहे. आता हे सुद्धा तळून घ्यायचे. तेल एकदम कडकडीत गरम पाहिजे. एका वेळी कढई जेवढे बसेल तेवढे चिप्स टाकून घेऊ शकता. एकदम छान आणि मस्त होतात हे. आलटून पालटून घ्यायचे आणि हे सुद्धा छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि पांढरट पांढरट असताना काढून घेतले तर नंतर मात्र मऊ पडतील ते, कारण हा आपला घरचा भाजीचा बटाटा आहे त्यामुळे याचा कलर थोडासा सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचा. किससुद्धा मी तसाच तळला आणि ह्या चिप्ससुद्धा तसाच तळायचा, म्हणजे छान असा कुरकुरीत होतो. हे बघा, असा कलर येईपर्यंत. आता मी अशाच पद्धतीने बाकीचे चिप्ससुद्धा तळून घेते. बटाट्याचा किस आणि बटाट्याचे चिप्स तळून तयार झालेले आहेत. त्यावरती मसाला टाकून घेण्यासाठी बाउलमध्ये टाकून देते. हे उपवासासाठी करणार आहोत त्यामुळे त्यावरती फक्त चवीनुसार मीठ आणि लाल तिखट टाकून घेते. एरवी खा खायसाठी करणार असाल तर मात्र चाट मसाला, काळे मीठ वगैरे टाकून घेऊ शकता तुम्ही. एकदम छान आणि मस्त तयार झाले तळलेले. त्यावरती शेंगदाणे टाकून दिले की मिक्स करून घ्यायचा.
एकदम छान आणि मस्त उपवासाचा कुरकुरीत असा बटाट्याचा किस तयार आहे. बघितलं ना, एकदम छान आणि मस्त अगदी कुरकुरीत बटाट्याचे चिप्स आणि बटाट्याचा किस तयार झालेला आहे. यासाठी वेगळा असा मार्केटमधून विशिष्ट प्रकारचा बटाटा वगैरे आणायची आवश्यकता पडली नाही. प्रत्येकाच्या घरात भाजीसाठी बटाटे असतातच, त्यापासून नक्की तुम्ही तयार करून बघा या बटाट्याचा किस आणि बटाट्याचा चिप्स. तुम्हाला नक्कीच आवडेल, तुम्हालाच का तुमच्या घरातील सर्वांना आवडेल, इतके छान आणि मस्त होतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. उपवासाला तर कराच, पण एरवीसुद्धा नक्की करून बघा.